राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी वैजापूर तालुक्यातील पोखरी येथे मराठवाडा पशुपालक संघटनेच्या वतीने महादेवाला दुग्धाभिषेक करत विद्यार्थ्यांना मोफत दुधाचं वाटप करण्यात आले. शासनाकडे दूध उत्पादक पशुपालक शेतकऱ्यांना एक जानेवारीपासून ते तीस जूनपर्यंत शासन नियमाने जॉब कार्ड असलेल्या शेतकऱ्यास रोजगार हमीप्रमाणे रोज मिळावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. शासनाने आपल्या मागणीकडे लक्ष द्यावे या हेतूने पशुपालक संघटनेने मराठवाड्याभर दूध वाटपाचा कार्यक्रम राबवला. पोखरी येथील पशुपालक शेतकऱ्यांनी आपले दूध डेअरीला न देता येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना वाटप केले. महागाई वाढलेली असल्याने पशुपालन करताना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. दुधाला पंचवीस रुपये लिटर प्रमाणे भाव मिळत असल्याने ते शेतकऱ्यांना परवडत नाही. शासनाने किमान चाळीस रुपये लिटर दुधाला भाव द्यावा, अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली. चारा ढेप याचा हिशोब केला तर पशुपालकांच्या हातात काहीच उरत नसल्याने शासनाने वेळीच लक्ष घालण्याची मागणी पशुपालक संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादीचे माजी तालुका अध्यक्ष बाळासाहेब भोसले, marathwada पशुपालक संघटनेचे बी एम ढुबे, सरपंच शिवाजी जाधव, उपसरपंच ज्ञानेश्वर ढुबे, चेअरमन पी के ढुबे, ग्रामपंचायत सदस्य भगवान डोंगरे, अनिल भोसले, प्रकाश ढुबे, दिलीप ढुबे, वाल्मिक माळकर, बापू डोंगरे, तुकाराम बोडखे, संतोष डुबे, आप्पा चातुरे, काका डुबे यांच्यासह गावातील पशुपालक शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजय मोगल, MCN news, पोखरी.